मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी महापौर संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, दयानंद खोत, मिरज महाविद्यालयाचे डॉक्टर लक्ष्मण शिंदे सर, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघ राज्य कार्याध्यक्ष doctor Vijay Kamble, doctor Arihant Patil, Amit Joshi sir, advocate Rajendra Sonawane, भाजपचे युवा नेते नितेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. संविधान दिनाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांच्या मध्ये संविधानाचा गौरव, महत्त्व याची जाणीव करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर युवांमध्ये जबाबदारीचे आणि अभिमानाची भावना जागृत केली तर ते आयुष्यभर लोकशाहीच्या मूल्याशी वचनबद्ध राहतील, असे मत डॉक्टर लक्ष्मण शिंदे सर यांनी व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित विद्यार्थ्यांना जिलेबीही वाटण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, पूजा जावळे, शब्बीर चिविलकर, अविनाश जकाते, प्रमोद वायदंडे, मेहबूब मुजावर आदींनी विशेष परिश्रम घेतले.